आज भारत बंद, महाराष्ट्र बंद आवाहनाला आम्ही समस्त आदिवासी समुदाय तालुका शहादा, जिल्हा नंदुरबारतर्फे, त्याचबरोबर सर्व आदिवासी संघटना, आदिवासी संस्था, त्याचबरोबर इतर जे काही समाजाच्या संघटना आहे त्यांनी बंद पुकारलेला आहे, त्याला पाठिंबा दिलेला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देऊन त्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्या या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय तहसीलदार शहादा, माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, माननीय पोलीस निरीक्षक शहादा, माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा, जिल्हा नंदुरबार यांना आमच्या आदिवासी समुदायामार्फत दिलेलं आहे. सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये आदिवासी विकास विभाग अंतर्गत पंधराशे शिक्षकांची भरती करण्यात आली होती. या शिक्षकांनी जवळपास पाच वर्षे चांगली सेवा दिलेली होती. यांच्या कला कौशल्यामुळे, क्रीडा कौशल्यामुळे आमचे आदिवासी विद्यार्थी हे राज्य पातळीवरती चमकले होते, पहिल्या क्रमांकावरती बक्षिसं मिळवत होते. परंतु शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या शिक्षकांची भरती करण्यात आलेली नाही, यांना आदेश देण्यात आलेला नाही. त्यामुळे हे जे शिक्षक आहेत हे बेरोजगार झालेले आहेत, यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय असताना या आदिवासी विकास विभागाला या शिक्षकांची गरज वाटत नाही का? तेव्हा श या आदिवासी विकास विभागाने गांभीर्याने विचार करून या शिक्षकांना नियुक्तीचे आदेश द्यावेत. हे शिक्षक गेल्या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून नाशिक येथे अन्यथा आंदोलन करत आहेत. तेथे या शिक्षकांचं जर बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन राहणार आहे. यांनी शासनाने यावरती त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही या मागणीसाठी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन करणार आहोत, रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहणार आहे. म्हणून ह्या जी भरती आहे कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची ती त्वरित करावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.